नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, gharkul yojana ग्रामीण अंतर्गत तुम्ही जर अर्ज केलेला असाल, तुम्हाला जर घरकुल मंजूर झालेला असेल तर शासनाकडून आता पहिला पंधरा हजार रुपयाचा हप्ता जो आहे तो वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी देशाचे गृहमंत्री श्री अमित शहा यांच्या हस्ते दहा लाख लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पंधरा हजार रुपयाचा पहिला हप्ता जमा करण्यात आलेला आहे. उर्वरित दहा लाख लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये देखील लवकरच पहिला पंधरा हजार रुपयाचा हप्ता जमा केला जाणार आहे. मित्र हो, तुम्हाला जर घरकुल मंजूर झालेला असेल तर तुम्हाला पहिला हप्ता पंधरा हजार रुपये मिळालेला आहे का हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या चेक करू शकता. आता हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, गुगलच्या सर्च बार पट्टीमध्ये आपल्याला P M A Y G असं टाईप करून सर्च करायचं आहे. सर्च केल्याबरोबर पहिली वेबसाईट आपल्याला या ठिकाणी दिसेल, F T O transaction summary. तर या वेबसाईटवरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही म्हणाल की यादी दिसत नाही, तर आपल्याला सर्वप्रथम या ठिकाणी एक पर्याय दिलेला आहे. पहा, मी आपल्याला झूम करून दाखवतोय. होम हा पर्याय या ठिकाणी दिलेला आहे. या होम टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. होम बटनावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर वेबसाईट जी आहे ती ओपन होणार आहे. आता या ठिकाणी मित्र हो आपल्याला उजव्या साईडला तीन रेषा दिसत आहेत. पहा, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे, टच करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने काही पर्याय आपल्यासमोर ओपन होतील. यामधील आपल्याला दोन नंबरचा पर्याय आहे आवास सॉफ्ट. या आवास सॉफ्ट ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे, टच करायचं आहे. आवास सॉफ्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर परत आपल्यासमोर काही पर्याय ओपन होतील. आता या ठिकाणी आपल्याला दोन नंबरचा पर्याय आहे रिपोर्ट. मी आपल्याला बाण करून दाखवतोय पहा. तर रिपोर्ट या ऑप्शनवरती आपल्याला टच करायचा आहे, क्लिक करायचं आहे. रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर परत आपल्यासमोर अशा पद्धतीने नवीन पेज ओपन होईल. आता यामध्ये आपल्याला काही मेनू दाखवलेले आहेत. हे पेज आपल्याला वरती स्क्रोल करायचं आहे, खाली शेवटी यायचं आहे. एच नावाचं फोल्डर आहे, सोशल ऑडिट रिपोर्ट. यामधील पहिला जो पर्याय आहे बेनिफिशरी डिटेल्स ऑफ व्हेरिफिकेशन, या पर्यायावरती आपल्याला टच करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज ओपन होईल. आता या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम ऑल स्टेट या पर्यायावरती क्लिक करून आपलं राज्य जे आहे ते महाराष्ट्र आपल्याला या पर्यायातून या ठिकाणाहून सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्र राज्य मित्र हो सिलेक्ट केल्यानंतर खाली एक बॉक्स दिसतोय पहा, या पट्टीवरती या बॉक्सवरती आपल्याला टच करायचं आहे आणि आपल्याला जिल्ह्यांची यादी नावं जी आहेत ती या ठिकाणी दाखवली जातील. यातून तुमचा जो जिल्हा आहे तो तुम्हाला या ठिकाणाहून सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा मित्र हो सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला परत खाली एक बॉक्स ओपन झालेला दिसेल. या बॉक्सवरती या लाईनवरती आपल्याला टच करायचा आहे.
आणि आपण जो जिल्हा सिलेक्ट केलेला आहे त्यातील तालुक्यांची यादी तुम्हाला या ठिकाणाहून पाहायला मिळेल. यातून तुमचा जो तालुका आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला एक खाली बॉक्स ओपन झालेला दिसेल. या बॉक्सवरती या पट्टीवरती आपल्याला क्लिक करायचं आहे, टच करायचं आहे. सिक्युरिटीसाठी काही माहिती मित्र हो मी या ठिकाणी आपल्याला ब्लर केलेली आहे. त्यानंतर मित्र हो या बॉक्सवरती टच केल्यानंतर आपण जो तालुका सिलेक्ट केलेला आहे त्या तालुक्यातील सर्व गावांची यादी तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाईल. त्यातून तुमचं जे गाव आहे ते तुम्हाला या ठिकाणाहून सिलेक्ट करायचं आहे. गाव सिलेक्ट केल्यानंतर मित्र हो परत आपल्याला खाली एक बॉक्स दिलेला आहे. या बॉक्सवरती टच करून आपल्याला वर्ष या ठिकाणाहून सिलेक्ट करायचं आहे दोन हजार चोवीस पंचवीस. तर दोन हजार चोवीस पंचवीस हे वर्ष सिलेक्ट केल्यानंतर परत आपल्यासमोर एक बॉक्स ओपन झालेला दिसेल. या बॉक्सवरती क्लिक करा, टच करा. या बॉक्सवरती टच केल्यानंतर आपल्याला या ठिकाणाहून तुम्ही ज्या योजनेतून घरकुलसाठी अर्ज केलेला आहे ती योजना तुम्हाला या ठिकाणाहून सिलेक्ट करायची आहे. मी आता या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सिलेक्ट करतो आहे. त्यानंतर मित्रो आपल्याला या ठिकाणी कॅप्चा दिलेला आहे. या कॅप्चाचं जे उत्तर आहे, आता या ठिकाणी बेरीज दिलेलं असेल तर बेरीजचं जे जे काही उत्तर येईल ते या ठिकाणी आपल्याला type of captcha, the answer is type of captcha या बॉक्समध्ये आपल्याला टाकायचं आहे. वजाबाकी विचारली तर वजाबाकीचं जे काही उत्तर येईल ते या बॉक्समध्ये टाकून घ्या. तर आपण या ठिकाणी पाहू शकता मी कॅप्चाचं जे उत्तर आहे ते या बॉक्समध्ये टाकलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला सबमिट या ऑप्शनवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्र हो आपल्यासमोर नवीन पेज ओपन होणार आहे. हे पेज आपल्याला थोडंसं वरती स्क्रोल करायचं आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता खाली आपल्याला यादी पाहायला मिळत आहे. सिक्युरिटीसाठी मी ब्लर केलेली आहे आणि वरती आपल्याला दोन ऑप्शन दिलेले आहेत, डाउनलोड एक्सेल आणि डाउनलोड पी डी एफ. तर ही यादी जी आहे ती आपण आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता. तर डाउनलोड पी डी एफ या ऑप्शनवरती आपल्याला लाल दिलेल्या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. डाउनलोड पी डी एफ या ऑप्शनवरती क्लिक केल्याबरोबर तुमच्या मोबाईलमध्ये अशा पद्धतीने तुम्हाला जी तुमच्या गावची घरकुल योजनेतील लाभार्थ्यांची यादी आहे, जे घरकुल योजनेसाठी पात्र आहेत तुमच्या गावातील लाभार्थी, त्यांची यादी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आता या ठिकाणी आपण पाहू शकता काही लाभार्थ्यांना पंधरा हजार रुपयाचा हप्ता जो आहे तो जमा करण्यात आलेला आहे. किती तारखेला जमा करण्यात आलेला आहे, कोणकोणत्या आपल्या गावातील लाभार्थ्यांना पंधरा हजार रुपयाचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. तुम्हाला जर घरकुल मंजूर झालेला असेल तर तुमच्या खात्यामध्ये देखील पंधरा हजार रुपयाचा पहिला हप्ता जमा करण्यात आलेला आहे का हे तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीने चेक करू शकता. तर अशा प्रकारे मित्र हो तुम्ही जर कोणत्याही घरकुल योजनेअंतर्गत अर्ज केलेला असाल, तुम्हाला जर घरकुल मंजूर झालेला असेल तर तुम्हाला घरकुल योजनेचा पहिला पंधरा हजार रुपयाचा हप्ता मिळालेला आहे का, मिळणार आहे का, तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये अशा पद्धतीने चेक करू शकता. मित्रो ही यादी जी आहे ती वेळोवेळी अपडेट केली जाते, त्यामुळे तुम्हाला जर घरकुल मंजूर झालेला असेल पण अजूनपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पहिला हप्ता पंधरा हजार रुपये जमा झालेला नसेल तर ही यादी जी आहे ती वेळोवेळी अपडेट केल्यानंतर चेक करत राहा, म्हणजे तुम्हाला पहिला हप्ता घरकुलचा पंधरा हजार रुपये मिळालेला आहे का हे तुमच्या मोबाईलवरती घर बसल्या तुम्हाला समजणार आहे. तर मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला मित्रो, भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.